काय अवस्था झाली बघा गाडीची.
561 किलोमीटर झालं आहे. 11 तास 46 मिनटं आपली बाईक चालली आहे. तर सिंधुदुर्गातला पहिला छत्रपती संभाजी महाराजांचा पुतळा हा झरेबांबरमध्ये मित्रांनो झालेला आहे. हा बघताय तुम्ही. हे बघा, गणपतीनंतरचा पहिला बाजार दोडामार्गचा.
मित्रांनो, आता बघा गाडी कशी दिसते आपली, एकदम चकाचक क्लीन.
एक मोठी राईड करण्याआधी एक छोटी राईड करणं फार इम्पॉर्टंट आहे. म्हणजे
काय अवस्था झाली बघा गाडीची. काल आपण प्रवास करून आलो मुंबईपासून आणि ही अवस्था बघा किती झाली घाणेरडी. आता गाडी जाऊन धुतो, मस्त चकाचक करतो, पेट्रोल वगैरे भरूया, जाऊया आपण दोडामार्गला. हे बघा पूर्ण घाण झाली गाडी.
आपल्याला जायचं तर बाईक क्लीन करायला. First of all bike clean करायची. काल जे आपण राईड करून आलो त्यानंतर भरपूरच बाईक घाण झाले. सो आता मस्त क्लीन करूया, हवा वगैरे भरूया, पेट्रोल बिट्रोल भरूया, कारण आपल्याला परत निघायचं आहे. केबल आहे, चलो.
डबा द्यायचा आहे जाताना, बहिणीला डबा द्यायचा आहे आणि मग पुढे जायचं आहे. तर टोटल बघा 561 किलोमीटर झालं आहे. 11 तास 46 मिनटं आपली बाईक चालली आहे आणि 52,990 किलोमीटर झालं आहे. 52,400 समथिंग होतं तेव्हा आपण निघालो होतो, आता 52,990 किलोमीटर झालं आहे. सो आणि 10 किलोमीटरने 53,000 किलोमीटर होईल. चलो.
तर समोर वातावरण मस्त पावसाचं झालंय. पाऊस येतलो रे, पाऊस येतलो. आता आपण पोचलो इथे भेडशी मार्केटमध्ये. तर इथून भेडशी मार्केट चालू होतं आपला भेडशी बाजार. तर हा आहे भेडशीचा बाजार, भेडशी मार्केट. आणि आपण टिफिन द्यायला विसरलेलो म्हणून पुन्हा गेलो आणि टिफिन देऊन आता परत निघालोय. आपण निघालोय दोडामार्गला. आधी पेट्रोल वगैरे घालू गाडीमध्ये मस्त. बहुतेक पाऊस पडलो.
आणि ही आहे भेडशीची नदी, जिथे गणपती विसर्जन होतं. या साईडला पाऊस पडलाय, पाऊस पडून गेला आणि आता ऊन पडलंय. रेनकोटची पॅन्ट नाही घातली, त्यामुळे आता लफडा होईल की पूर्ण पाणी आहे ते आपल्या पॅन्टवरती उडणार आहे. आता पॅन्ट आपली ओली होणार. खड्डे बघा, आता रस्त्याचं काम करायचं पेंडिंग आहे इथलं. झालं, इथून इकडं सुकं, तिथून तेवढाच पाऊस पडला होता. आणि आपली लालपरी पणजी बेळगाव. आपण आता दोडामार्गमध्ये एंटर केलंय. तर इथून तुम्हाला दिसेल बाजारपेठ दोडामार्गची. हे बघा, तर ही आहे दोडामार्गची बाजारपेठ आणि गणपती नंतरचा हा पहिला बाजार आहे. हे बघा, गणपती नंतरचा पहिला बाजार दोडामार्गचा. तर इथे कपड्याची दुकानं लागलेत, या साईडला भाजीची दुकानं लागलेत. या साईड पूर्ण कपड्यांची आहे, ही भाजीची आहे, इकडे भाज्या आहेत, भाजीचे शॉप, इकडे भाजीचे शॉप, आतमध्ये वडापाव, फळांची दुकानं आहेत. बराच बाजार इथे भरला आहे. जास्त करून मला भाजीचंच मार्केट दिसतंय आणि फळ मार्केट. हे बघा, ही आहे पूर्ण दोडामार्ग बाजार लाईन. ते चपलांची दुकानं इकडे. मंडळी, पहिल्यांदा मोबाईल दुरुस्तीला देऊया. मोबाईल झालाय खराब मित्राचा, चार्जिंग होत नाही आहे. तर इथे गणपती बसतो, या मार्केट लागलंय. गाडी इथेच पार्क करतो आणि बघूया मोबाईलला काय झालंय. झालं रे चांगलं काम का.
तर मोबाईल दिले आता रिपेरिंगला आणि येऊया आपण परत थोड्या वेळाने मोबाईल घ्यायला. तोपर्यंत मित्रांनो आपण पेट्रोल भरूया. आपण निघालो आता पेट्रोल पंपच्या दिशेने, म्हणजेच गोव्याच्या साईडने.
हे दोडामार्ग बस स्थानक. हा आहे दोडामार्गचा पेट्रोल पंप. मस्त पॉवर भरूया 95.
हा बस हवा जाऊ काहीतरी जागा होईना. मोबाईल दिला आहे रिपेरिंगला, तो थोड्या वेळाने घेऊ आणि रिटर्न प्रवास करू. तर हे बस स्टँड दोडामार्गचं. हा आहे सावंतवाडी रस्ता आणि आपण आता हिमालयामध्ये थंड प्यायला थांबू. गाडी काय लावूया.
तर मंडळी, हिमालया कोल्ड्रिंक हाऊसमध्ये बसलो आहे. मस्त लस्सी घेतली, लस्सी पिऊया आणि पुढे जाऊया. आपलं राहिलेलं काम कंप्लीट करायला, म्हणजेच गाडी वॉश करायला आणि मोबाईल घ्यायला. चला.
चला मंडळी, गाडी धुवूया. गाडी बरीच घाण झाली, त्यामुळे धुवूया गाडी.
मित्रांनो, आता बघा गाडी कशी दिसते आपली, एकदम चकाचक क्लीन. आता जरा बघण्यासारखी वाटते, नाही तर एवढी घाण झाली होती. सो चला, गाडी तर आपली क्लीन झालेली आहे.
मंडळी, सो आपली बाईक धुवून झाले आहे, क्लीन करून झाले आहे. टँक बॅग इन्स्टॉल केले. येताना फक्त टँक बॅगच आणली आणि ग्लोव्ज घेऊन आलो. म्हटलं फक्त बॅगच धुवायची आणि पेट्रोल भरायचं होतं. आता कशी एकदम क्लीन आणि मस्त दिसते. विजन पण क्लिअर दिसतंय वायझरमधून. चलो.
बसलं
रिपेरिंगला दिलेला मोबाईल घ्यायचा म्हणून थांबलोय.
पेट्रोल तर भरून झालं आहे सगळं, सगळ्या गोष्टी म्हणजे पेट्रोल झालं, गाडी वॉश झाली, गाडी व्यवस्थित झाली आपली टकाटकमध्ये. आता घरी जातो. ह्यो घुसलो तर
कवारता.
चल, बाजार संपला, गाडी धुतली, पेट्रोल भरलं, आता घरी जाऊया. तर मित्रांनो आलो त्या दिवशी एक्सपिरियन्स खूप खतरनाक होता. डायरेक्ट सकाळी निघालो, दुपारी कराडमध्ये पोचलो, मग त्याच्यानंतर 2 वाजता अनुस्कुरामध्ये पोचलो आणि अनुस्कुरानंतर मग पुन्हा आपण घाट उतरत राजापूर, राजापूरनंतर कणकवली, कणकवलीनंतर कुडाळ, असं करत करत आपण दोडामार्गमध्ये पोचलो. ॲक्च्युली मला भरपूर वेळ झाला त्या दिवशी, कारण की थांबत थांबत आलो, त्यामुळे बराच वेळ गेला. सो अशी काही जर्नी होती माझी आणि घरी पोचलो मी रात्री 9:30 वाजता. सो सकाळी मी 4:30ला निघून रात्री 9:30 वाजता घरी पोचलो, म्हणजे बराच वेळ गेला, जवळजवळ 12 तास आणि 4, 16, 17 तास लागले मला, कारण की माझा बराच वेळ अनुस्कुरा घाटामध्ये गेला. कारण अनुस्कुरा घाटामध्ये एवढं धुकं होतं, ते जोपर्यंत कवर होत नव्हतं तोपर्यंत मला काहीच शूट करता येत नव्हतं, ड्रोन उडवताच येत नव्हता. त्यामुळे मी थोडा थांबलो तिथे आणि त्याच्यानंतर मग मी जसं धुकं कमी झालं तसं ड्रोन उडवला. सो ड्रोन उडवल्यानंतर एवढे भारी शॉट आले त्यामध्ये, एक नंबर सीन आले, ते तर तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलेच असतील. सो ती व्हिडिओ कशी वाटली हे मला कमेंटमध्ये सांगा आणि माझे व्हिडिओ जर तुम्ही व्हिडिओवरती जर तुम्ही नवीन असाल तर व्हिडिओंना लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. तर अशी काही जर्नी आपली झालेली आहे आणि आता मी रिटर्न घरी निघालो आहे दोडामार्गवरून. दोडामार्गवरून घरी निघालो आहे तर मस्त जायचं, आता जेवायचं, कारण आता 2 वाजलेत. आधीची जी राईड केलेली पुण्याची ती फार मला म्हणजे उपयुक्त ठरली, कारण की आदली जी 120 120 मीटर असे 240 मीटरची जी किलोमीटरची जी राईड झाली आपली, त्यामुळे मला कालची राईड करताना एवढा काही त्रास नाही झाला. म्हणून एक मोठी राईड करण्याआधी एक छोटी राईड करणं फार इम्पॉर्टंट आहे. म्हणजे हे म्हणजे आपल्याला कळून जातं की आपण कुठपर्यंत बुवा आपली एलिजिबिलिटी आहे, आपण किती गाडी चालवू शकतो किंवा कुठे थांबलं पाहिजे हे आपल्याला कळून जातं एका राईडमध्ये, प्रिपरेशन राईडमध्ये आपली कॅपॅसिटी समजते. सो त्यासाठी प्रिपरेशन राईड खूप इम्पॉर्टंट आहे आणि त्याप्रमाणे ठरल्याप्रमाणे मी एक प्रिपरेशन राईड केली, त्यानंतर आपला प्रवास चालू केला. कारण की हे जे एपिसोड आहेत ते मी एपिसोड वाईज का टाकलं, कारण की बघा खूप लांबचा पल्ला होता, जवळजवळ 550 किलोमीटर झालं मला अनुस्कुरापासून त्या रोडने आलो, त्यामुळे जवळजवळ माझं 50 एक किलोमीटर अजून वाढलं, 50-60 किलोमीटर डिस्टन्स वाढलं. सो इकडून जेव्हा मी आलो, आपल्या पनवेलवरून निघालो, पुणे करत सातारा कराड करत अनुस्कुरामध्ये मी एंटर केला, तेव्हा असा भयानक पाऊस आणि ह्या सर्व गोष्टीमध्ये आपलं जे व्हिडिओ होत्या त्या वाढत गेल्या. त्यामुळे म्हटलं आपण डबल पार्ट करू किंवा सिरीज करू व्हिडिओची. त्यामुळे मी म्हटलं तुम्हाला की हे जे आपण कोकणपर्यंत जाणार आहोत, कोकणची भ्रमंती आहे ती सिरीजमध्ये आपण करू पार्ट पार्टमध्ये. सो त्यानुसार आपण पार्ट पार्ट करत गेलो आणि आपला जो पल्ला होता हा पूर्णपणे कंप्लीट केलेला आहे. आणि ही लाल परी बघा, आणि इथले रस्ते तर खूपच छान आहेत मित्रांनो. दोडामार्गचे रस्ते बऱ्यापैकी छान आहेत. संध्याकाळी आपल्याला घाटामध्ये जायचं आहे, तिलारी घाटामध्ये चंदगडला. संध्याकाळी निघेन मी ती 4च्या दरम्यान चंदगडला जाण्यासाठी. सो घाट मी तेव्हा तुम्हाला थोडाफार घाट दाखवेन. तर आता मी पेट्रोल भरलं आहे आज, पण मी जवळजवळ 992 रुपयाचं पेट्रोल भरलं आहे. 8 पॉईंट समथिंग म्हणजे 8.5 लिटरच्या पॉईंट म्हणजे जास्त पेट्रोल आलं आहे. सो आपल्याला उद्या जायचं आहे म्हणून मी आजच पेट्रोल भरून ठेवलं. तर अशी काही आपली प्रिपरेशन चालू असते जायची. कुठे जायचं म्हटल्यानंतर बरेच प्रिपेअर व्हावं लागतं आपल्याला, बरेच गोष्टी आधी सेटल करून ठेवाव्या लागतात, सेट करून ठेवाव्या लागतात, तेव्हाच तुम्ही पुढची जी राईड आहे तुमची जी ठरवल्याप्रमाणे होते. तर सिंधुदुर्गातला पहिला छत्रपती संभाजी महाराजांचा पुतळा हा झरेबांबरमध्ये मित्रांनो झालेला आहे. हा बघताय तुम्ही, छत्रपती संभाजी महाराज यांचा पहिला पुतळा दोडामार्गमध्ये, दोडामार्ग तालुक्यामध्ये आहे. आणि तो झाले त्याला 2-3 महिने झाले त्याचं उद्घाटन झालं. आणि इथे झरेबांबरच्या चौकामध्ये हा पुतळा उभारलेला आहे. आता मस्त घरी जाऊ, जेवू, खाऊ पिऊ आणि झोपून देऊ तासभर दुपारचं. हा, आणि मंडळी इथे आहे ना तिराळीमध्ये रिव्हर राफ्टिंग चालू झालं आहे. सो तुम्हाला जर यायचं असेल तर इथे या, मस्त रिव्हर राफ्टिंग करा, एक ॲडव्हेंचर एक्सपिरियन्स घ्या. रिव्हर स्टोन ॲडव्हेंचर हे बघा, एकदम मस्त एन्जॉय करा या आणि एक राईड करून बघा, खूप भारी मजा येईल. बोट वर नेल्यात वाटतं.
तर मंडळी, ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली हे मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि व्हिडिओवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.